यामध्ये लोकांचा सहभाग अ, खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेला आमचे अधिकारी प्रॉपर्टी टू प्रॉपर्टी चौकशीसाठी येतील पुढच्या फेज दुसऱ्या स्टेजमध्ये, त्यावेळेला नागरिकांनी त्यांच्या मिळकतींचे मालकी हक्काचे जे उतारे आहेत ते त्या चौकशी अधिकाऱ्यांना दाखवणे गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक प्रॉपर्टीचे जे मालकी हक्क आहे ते योग्य प्रकारे ठरवले जातील.
मेरा नाम भूपेंद्र परमार है. मैं भारतीय सर्वेक्षण विभाग maharashtra एंड गोवा भूस्थानिक जो निदेशालय है हमारा पुणे स्थित, उससे बिलोंग करता हूँ और आज मुझे ये मौका मिला बारामती में आके नक्शा प्रोजेक्ट को लॉन्च करने के लिए.
अभी बारामती में ग्राउंड वर्क शुरू कर दिया, ग्राउंड वर्क भी ख़त्म कर दिया. वो नेक्स्ट वीक और by the next week drone survey.
केंद्राने के भूमी संसाधन जो विभाग आहे त्यांनी पायलटमध्ये पुणे विभागातील फक्त दोन नगरपालिका आहे, ज्यामध्ये बारामती आणि पंढरपूर आहे. त्यामुळं आपण पहिल्या फेजमध्ये आहोत.
पूर्ण शहराचं डिजिटल मॅपिंग करून हे जे सगळे अ, मा मालकी हक्काचे रजिस्टर्स आहेत हे सगळे डिजिटल ऑनलाईन होणार आहेत आणि ते सगळे अ, अ, त्याचा उपयोग शहराच्या प्लॅनिंगसाठी आणि शहराच्या प्रॉपर्टी टॅक्स असेसमेंटसाठी सुद्धा होणार आहे.
आज बारामती या ठिकाणी नक्षा या प्रणालीचं केंद्रीय नक्षा प्रणाली या प्रणालीचं उद्घाटन आज बारामती या ठिकाणी झालेलं आहे. पश्चिम maharashtra मध्ये बारामती हा एकमेव तालुका आहे की हा तालुका या पायलट प्रोजेक्टसाठी निवडला गेलेला आहे आणि या बारामती तालुक्यामध्ये आज आपण पाहतोय की जळोची या गावात याचं उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटनाला केंद्रीय, राज्य स्तरावरील तसेच बारामती तालुका तालुका स्तरावरील सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि त्यांचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहिले होते. आज आपण त्यांच्याशी जरा संवाद साधूया की काय ही प्रणाली आहे आणि बारामतीकरांसाठी कशी ही प्रणाली लाभदायी ठरणार आहे.
नमस्कार. आज केंद्र शासनाच्या नक्षा प्रकल्पाअंतर्गत या ठिकाणी बारामती नगर परिषदेचं नक्षाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत बारामती नगरपालिकेचा सिटी सर्वे करण्यात येणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम ड्रोन फ्लाय करून त्याचे नकाशे तयार केले जातील आणि पुढच्या फेजमध्ये प्रत्येक प्रॉपर्टीला जाऊन हक्क चौकशी करून त्याचे प्रॉपर्टी कार्ड तयार केले जाणार आहे. याच्यामुळे नागरिकांना त्यांच्या मिळकतीच्या पक्के जे अभिलेख आहेत, जसं की नकाशा आहे आणि प्रॉपर्टी कार्ड आहे, हे मिळणार आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचे जर काही वाद असतील मिळकतीबाबतचे तर ते सुटण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या मिळकतींचं जे व्हॅल्युएशन आहे ते वाढण्यासाठी मदत होणार आहे. त्याशिवाय राष्ट्रीयकृत बँकांच्याकडून त्या मिळकतींच्या बदल्यात कर्ज मिळण्यासाठी सुद्धा त्यांना सुविधा होणार आहे. यासाठी आज आपण इथे उद्घाटन केलेलं आहे.
बारामतीकरांना काय आव्हान करू शकता याविषयी?
यामध्ये लोकांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेला आमचे अधिकारी प्रॉपर्टी टू प्रॉपर्टी चौकशीसाठी येतील पुढच्या फेज दुसऱ्या स्टेजमध्ये, त्यावेळेला नागरिकांनी त्यांच्या मिळकतींचे मालकी हक्काचे जे उतारे आहेत ते त्या चौकशी अधिकाऱ्यांना दाखवणे गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक प्रॉपर्टीचे जे मालकी हक्क आहे ते योग्य प्रकारे ठरवले जातील.
आजच्या या कार्यक्रमाला केंद्रीय स्तरावरून देखील काही अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपका परिचय दीजिए जरा.
मेरा नाम भूपेंद्र परमार है। मैं भारतीय सर्वेक्षण विभाग maharashtra एंड गोवा भूस्थानिक जो निदेशालय है हमारा पुणे स्थित, उससे बिलोंग करता हूँ और आज मुझे ये मौका मिला बारामती में आके नक्शा प्रोजेक्ट को लॉन्च करने के लिए। और एक ये बहुत ही एम्बिशियस प्रोजेक्ट है जिसके माध्यम से आने वाले समय में हम जो डिजिटल मैप्स बनेंगे प्रॉपर्टी के लिए, लोगों में जो है काफ़ी सारा ट्रांसपेरेंसी आएगा, पारदर्शिता आएगा। इसके साथ में जो लोग काफ़ी आज स्ट्रगल करते हैं प्रॉपर्टी की डिटेल्स जानने के लिए या बैंक लोन वगैरह के लिए, उसमें काफ़ी सहायता मिलेगी। और इसी के साथ में जो हमारा गवर्नमेंट है, जो एडमिनिस्ट्रेशन है, उनको इससे काफ़ी सहायता मिलने वाली है, जो कि वो लोग आगे के लिए फर्दर अर्बन प्लानिंग जो है, इंफ्रास्ट्रक्चर प्लानिंग है, ट्रांसपोर्टेशन है, डिज़ास्टर मैनेजमेंट है, उन सभी चीज़ों में बहुत सहायता मिलने वाली है।
Thank you sir. ये जो सिस्टम चलने वाले, इनका जो टेक्निकल टीम है वो technical team L and T company है, इंडिया की बहुत जानी मानी कंपनी है एल एंड टी कंपनी, इसको आ, ये कर रही है, सपोर्ट कर रही है। सो एल एंड टी company के यहाँ पे कुछ एम्प्लॉयज़ है, हम उनसे ज़रा थोड़ा सा बात करते हैं। सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपका परिचय दीजिए ज़रा.
आ, मैं मेरा नाम लियो सिल्वा है. मैं L T Mindtree L N T company से आता हूँ. आ, हम सर्वे ऑफ इंडिया से प्रोजेक्ट लिया है. अभी अभी मेरे को आ, चार पैकेजेस अलॉट हुआ है. आ, उसमें ट्वेंटी फाइव सिटीज़ हम इंडिया का पूरा मैं कर रहा हूँ. अभी बारामती में ग्राउंड वर्क शुरू कर दिया, ग्राउंड वर्क भी ख़त्म कर दिया. वो नेक्स्ट वीक और by the next week drone survey शुरू करने वाले हैं.
Okay, thank you sir. Sir नमस्कार.
सर नमस्कार, मी संजय धोंगडे, उपाधीक्षक भूमी अभिलेख बारामती. आपण मगाशीच म्हटल्याप्रमाणे की केंद्राने के भूमी संसाधन जो विभाग आहे त्यांनी पायलटमध्ये पुणे विभागातील फक्त दोन नगरपालिका आहे, ज्यामध्ये बारामती आणि पंढरपूर आहे. त्यामुळं आपण पहिल्या फेजमध्ये आहोत. हा पथदर्शी प्रकल्प आहे शहरी सिटी सर्वेचा. त्याची सुरुवात आज केंद्रीय कृषी मंत्री यांनी मध्य प्रदेशात केली आणि तोच धागा पकडून आपल्या बारामतीत पण आपण त्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आहे. हे शुभारंभ आहे कार्यक्रमाचा. एक वर्षामध्ये हा कार्यक्रम आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि नागरिकांपर्यंत त्यांच्या मालकी हक्काचे प्रॉपर्टी कार्ड आणि सनदा वितरित करायचे आहे.
सर नमस्कार.
नमस्ते, मी महेश रोकडे, मुख्याधिकारी बारामती. बारामती शहरामध्ये हा नक्शा प्रोजेक्ट अंतर्गत काम होणार आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही शहरातील वाढीव भागामध्ये जे सातबारे आहेत मालकी हक्काचे, तर त्या सगळ्या भागाचा सर्वे होऊन त्या भागातील नागरिकांना संपूर्ण शहरासाठी प पुनर्सर्वे होऊन सिटी सर्वेचे उतारे आपल्याला मालकी हक्काचे मिळणार आहेत. त्याचबरोबर पूर्ण शहराचं डिजिटल मॅपिंग करून हे जे सगळे मा मालकी हक्काचे रजिस्टर्स आहेत हे सगळे डिजिटल ऑनलाईन होणार आहेत आणि ते सगळे त्याचा उपयोग शहराच्या प्लॅनिंगसाठी आणि शहराच्या प्रॉपर्टी टॅक्स असेसमेंटसाठी सुद्धा होणार आहे. त्याच्यामध्ये जशी आपली इमारत आहे त्या स-, संपूर्ण इमारतीचा थ्री डीचा फोटोज हे या अंतर्गत उपलब्ध होऊन, अ, टॅक्स विभागासाठी सुद्धा त्याचा अत्यंत फायदा होणार आहे. याच्याने नव्याने, अ, भू-, भूमी अभिलेखचे रेकॉर्ड्स होत असल्यामुळे नागरिकांना विनंती आहे की ज्यावेळेस याची पाहणी होऊन स्थळपाहणी होण्यासाठी शासकीय कर्मचारी अधिकारी येतील त्यावेळेस सगळ्यांना स-, त्यांना मदत करणं गरजेचं आहे. आणि याच्यानंतर ज्यावेळेस रेकॉर्ड्स तयार होतील त्यावेळेस आपले रेकॉर्ड्स बरोबर आहेत का नाही याच्यासाठी सुद्धा नागरिकांना जागरूक राहायचं आणि त्याच्यामध्ये जागरूक राहून त्याच्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून हा पुढं, पुढं कायमस्वरूपी हे रेकॉर्ड्स, अ, अ, ग्राह्य धरले जाणार आहेत.
धन्यवाद सर.
आजच्या या उद्घाटन झालेला हा जो कार्यक्रम आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा झाला आणि इथून पुढं इथून पुढं लोकांचं जे काय कायदेशीर लोकांचं क्षेत्र आहे, अतिक्रमण आहे, ते निघून जे जे त्याला मिळणार आहे, त्यामुळं तो आजचा कार्यक्रम चांगला झाला.
टीपीच्या अनुषंगाने तुम्हाला सांगा, टीपीच्या अनुषंगाने सांगते मला.
नमस्ते, अ, मी विकास ढेकळे, नगर रचनाकार म्हणून बारामती नगरपालिकेत काम करतो आणि ह्या जो नक्षा प्रोग्राम आहे त्या प्रोग्रामचा मी नोडल ऑफिसर आहे. ॲज ए टाउन प्लॅनर म्हणून सिटीसाठी जे पण गरजा असतात ते त्याचं प्रॉपर प्लॅनिंग असावं, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, त्याच्यामध्ये रोड असतील, ड्रेनेज असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, पाणी पुरवठा असेल, वेस्ट वॉटर असेल, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल, ह्या सगळ्याचा विचार करून आम्ही ॲज ए सिटी म्हणून सिटीचा एक चांगल्या प्रकारे एक नक्षा बनवतो आहे. त्याच्यामध्ये डिजिटल प्लॅनिंग असेल, म्हणजे आत्ता जे आपण हाय टेक्नॉलॉजी वापरतोय आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो केंद्र आणि राज्य यांच्यामार्फत आहे, म्हणजे केंद्रीय अनुदानातून पूर्ण होतोय आणि बारामती ही एक सिटी ही यासाठी निवडली गेली आहे. तर मी नोडल ऑफिसर म्हणून बऱ्यापैकी जेवढं चांगलं काम करता येईल तेवढं चांगलं काम करत आहे.
साहेब नमस्कार. काय तुम्ही जळोचीकरांना आवाहन करू इच्छिता या ठिकाणी?
जळोचीकरांना एकच आव्हान करण्यात येईल की हा जो सर्वे आता होणार आहे, केंद्र शासनाचा हा प्रोजेक्ट आहे, ह्याच्यामध्ये आपल्या घराचा ॲक्च्युली ओरिजिनल जे आपलं घर आहे त्याचा सर्वे होऊन त्याचा एरिया लोकेट होणार आणि त्याचे प्रॉपर्टी कार्ड तयार होणार, त्याचे मालकी हक्क आपल्याला तयार होणार. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपले जे पेपर असतील त्यास ते द्यावं लागतील आणि जे काही ग्रा ग्रा अतिक्रमण गायरांमध्ये वगैरे आहे त्याचं घराचं एरिया काउंट होईल, त्याचा सातबारा त्याचा तयार होईल. त्याच्यामध्ये एवढंच करावं लागेल की शासनाच्या नियमानुसार ते अतिक्रमण आपल्याला रेग्युलाइज करून घेऊन आपला प्रॉपर्टी कार्डचा उतारा तयार करून मिळणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी याच्यामध्ये सर्वे होत असताना त्याच्यामध्ये स्वतः उभा राहून आपल्या जागेचं सर्वे करून घेतला पाहिजे, त्यांना जागेच्या खुणा दाखवल्या पाहिजेत आणि याच्यामध्ये सहभाग घेऊन आपला घराचा जो उतारा तयार होणार आहे त्याला सहकार्य सर्व नागरिकांनी करावं अशी मी सर्वांना विनंती करेल.
तर आज जळोचीमध्ये नक्षा या केंद्रीय प्रणालीचं उद्घाटन झालेलं आहे, काय वाटतं?
अ, केंद्र सरकारचा हा अत्यंत चांगला प्रकल्प आहे. आपल्या जे मालमत्तेचे उतारे आहेत ते निर्दोष पद्धतीने तयार व्हावेत यासाठी केंद्र सरकारने अ, उपक्रम चालू केलेला आहे आणि या नकाशांचा उपयोग बाकी आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांनाही त्यांच्या संपूर्ण घरपट्टी असेल किंवा त्यांचे जे स्कीम असतील, योजना असतील, जे काय प्रोजेक्ट करायचे असतील, त्यासाठी या नकाशांचा उपयोग होणार आहे. सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की या संदर्भात जे शासनाचे प्रतिनिधी किंवा जे सर्वे करणारे संस्थेचे प्रतिनिधी हे आपल्या परिसरात अस असणार आहेत, तर त्या सर्वांना आपण नागरिकांनी सहकार्य करावं, एवढीच मी विनंती या निमित्ताने करतो.